Autism research and training सेंटरच्या मदतीसाठी आयोजित चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन नियोजित प्रांतपाल संतोष मराठे यांच्या हस्ते करण्यात आला. राजा रविवर्मा कला दालन, घोले रोड येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी नियोजित प्रांतपाल संतोष मराठे, चित्रकार डॉक्टर मेघा फिरोदिया, ऑटिझम रिसर्च अँड training सेंटरच्या चेअरमन कीर्ती केळकर, डॉक्टर मनीष फिरोदिया आदी मान्यवरांच्या बरोबरच नागरिक उपस्थित होते. या प्रदर्शनात सुमारे 250 चित्रे असून त्यांच्या विक्रीचे सर्व पैसे ऑटिझमग्रस्त मुलांसाठी देण्यात येतील. हे प्रदर्शन 21 तारीख शुक्रवार, 22 तारीख शनिवार व 23 तारीख रविवार, वेळ सकाळी 11 ते 6:30 या वेळात सर्वांना विनामूल्य खुले आहे. ARC autism सेंटरच्या आज चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन आपण केलं, त्याविषयी काय सांगाल?
एकतर रोटरी क्लब ऑफ खडकीचे आभार की मला आज अपॉर्च्युनिटी मिळाली इथं या एक्झिबिशनला यायला आणि डॉक्टर फिरोदियांचं पेंटिंग्स बघायला खूपच मला आवडलं, खूप मजा वाटली. त्यांनी जो आज हा ज्या कॉजसाठी आपल्याला हे त्यांची पेंटिंग्स अवेलेबल करून दिली आहे खडकी क्लबला, रोटरीसाठी, जे ऑटिझम सेंटरसाठी म्हणून त्याच्या बेनिफिटसाठी आपण जे करतो आहे, हे खरंच म्हणजे first I should thank Doctor Firodia for this kind gesture that आणि the Rotary Club of Khadki for identifying this particular, I would say, a way of bringing art to the public. And नक्कीच हे जे पेंटिंग्स आहेत, very touching paintings, down to earth paintings आणि विथ जेन्युअनली केलेल्या या पेंटिंग्स आहेत. माझ्या मते एक्झिबिशन जे आज सुरू झालं, शुक्रवार, शनिवार, रविवार तिन्ही दिवस आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी येऊन हे बघायचं आणि त्याची अपॉर्च्युनिटी घ्यायची. धन्यवाद.